नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत बटाटे न उकडता कच्च्या बटाट्याचे साबुदाणा वडा बनवलेला आहे. एकदम मस्त बनलाय, एकदम क्रिस्पी, किती छान फुगलाय पाहू शकता. एकदम झटपट बनतात आणि खूप छान बनतात. आषाढी एकादशी येते त्यानिमित्त बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे 5 बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, त्याला आपल्याला साल काढून घ्यायचे. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. हे बटाट्याचं साल काढून घेतलंय, आपल्याला खिसून घ्यायचं आहे. आता मी छोट्या खिसणीनेच खिसून घेतलंय. खूप छान बनतात आणि झटपट बनतात, नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा कसे वाटले ते आणि कसे बनवल्यानंतर मला फोटो पाठवा. त्यामध्ये पाणी घालायचे. कच्च्या बटाट्याला हवा लागली तर त्याचा कलर चेंज होतो, त्यामुळे पाण्यात आपल्याला खिसायचे, म्हणजे ते लाल पडणार नाही. अशा पद्धतीने सर्व खिसून घेतले, त्यातलं पाणी काढून घ्यायचे. पाणी नाही ठेवायचे आपल्याला. हा 2 कप साबुदाणा आहे, मी रात्री भिजत ठेवला होता. आणि 5 बटाट्याचा किस, 3 हिरवी मिरची, आल्याचा तुकडा आणि थोडीशी लाल मिरची पावडर आहे आणि मीठ चवीपुरतं. एकदम सोपी रेसिपी आहे. साबुदाणा टाकायचा आहे. आलं मी खिसून घालते, पेस्ट नाही, खिसूनच घातले. मिरची, शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ घालायचे आणि थोडीशी मिरची पावडर, हिरवी मिरची थोडीच वापरली आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. साबुदाणा पण भिजायला वेळ नसेल तर मी बिना साबुदाणा भिजवता कसे बनवायचे त्याची रेसिपी ऑलरेडी टाकलेली आहे. फराळाचे बरेच पदार्थांचे मी टाकलेले आहे उपवासासाठी. कचोरी, साबुदाणा वडा, अजून डोसा, घावण, काकडीचे घावण, बऱ्याचशा रेसिपी आहेत. नक्की माझ्या पेजवरती जाऊन पहा. हे काढून घेतलंय. आता आपल्याला तेलाचा हात घेऊन त्याचे वडे बनवून घ्यायचे. जास्त जाड नाही करायचे. मस्त. अशा पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे आहेत आपल्याला वडे. हे वडे बनवून झालेले आहेत. तेल तापायला ठेवले. तेल तापलेलं आहे. आता मी थोडंसं टाकून पाहिलं पीठ, तर आपल्याला त्यामध्ये सोडायचे आहेत आणि थोडा वेळ फुल फ्लेमवरती ठेवायचे, म्हणजे वरचा लेअर व्यवस्थित तळला गेला पाहिजे, म्हणजे आपले फुटणार नाहीत, फुटण्याची शक्यता असते साबुदाणा वडा. वरचा लेअर व्यवस्थित तळल्यानंतरच आपल्याला त्याला पलटी करायचे, लवकर नाही पलटी करायचे, नाहीतर फुटतात.
फुटलेले नाहीत, व्यवस्थित झालेत. आता तळत आल्यानंतर आपल्याला एकदम कमी फ्लेमवरती थोडा वेळ ठेवायचे, 2-3 मिनिट, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. त्यामुळे पाहू शकता किती मस्त फुगले. तळलेले आहेत, आता काढून घ्यायचेत आपल्याला. गोल्डन कलरवरती तळून घ्यायचे. मस्त. त्यातलं सर्व तेल निथळून घ्यायचे आपल्याला. मस्त. तर दुसरी बॅच टाकू. हे पण तशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे. झालेले आहे आता हे पण तळून. मस्त. झालेले आहेत तळून आपले आता. मस्त. पाहू शकता किती क्रिस्पी आणि मस्त बनलेत. आपण आता काकडीची कोशिंबीर बनवूया. काकडी खिसून घ्यायची, नाहीतर तुम्हाला हवी असेल तर बारीक कापून घ्या. थोडीशी मिरची पावडर घालायची, एकदम चिमूटभर. हिरवी मिरची घालू शकता, पण हिरवी मिरची कच्ची कच्ची राहते, त्यामुळे साखर घालायची थोडी, थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं. सैंधव मीठ वापरायचं शक्यतो.
दही घालायचे. थोडंच दही घातलंय, काकडीला पाणी सुटते त्यामुळे थोडंच दही घातलंय. तयार आहे आपली आता ही कोशिंबीर काढून घ्यायची. तयार झालेला आहे आपला आता सर्व करण्यासाठी हे साबुदाणा वडा. पाहू शकता किती मस्त बनलाय, वा जबरदस्त दिसतोय, भन्नाट झालाय, मस्त आहे. तुम्ही नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मस्त खूपच छान बनलेत, फुगलेत पण व्यवस्थित. मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.